पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत 71 जणांनी 9 जून 2024 रोजी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. या मंत्रिमंडळात आंध्र प्रदेशचे तेलुगू देसम पक्षाचे चंद्रशेखर पेम्मासानी हे सर्वात श्रीमंत मंत्री ठरलेत. विशेष म्हणजे या मंत्रिमंडळातील 99% मंत्री हे कोट्याधीश आहेत. या मंत्र्यांची संपत्ती सरासरी 107.94 कोटी रुपये इतकी आहे. ही माहिती स्वतः या मंत्र्यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रात नमूद केली आहे. चला समजून घेऊया ADR आणि नॅशनल इलेक्शन वॉच यांनी संयुक्तपणे केलेलं मंत्रिमंडळाच्या संपत्तीचं विश्लेषण. केंद्रीय मंत्रिमंडळातील 71 पैकी 70 म्हणजेच 99% मंत्री कोट्याधीश आहेत. या मंत्र्यांची संपत्ती सरासरी 107.94 कोटी रुपये इतकी आहे. 100 कोटींपेक्षा जास्त संपत्ती घोषित करणारे 6 मंत्री आहेत. यात आंध्र प्रदेशचे डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी हे सर्वात श्रीमंत मंत्री ठरले आहेत. त्यांची संपत्ती 5705 कोटीहून अधिक आहे. मध्य प्रदेशमधून निवडून आलेले ज्योतिरादित्य सिंधिया यांची संपत्ती 424 कोटींपेक्षा जास्त आहे. कर्नाटकमधून निवडून आलेले जनता दल सेक्युलरचे HD Kumaraswamy यांची संपत्ती 217 कोटींपेक्षा जास्त आहे. तर ओडिशामधून निवडून आलेले अश्विन वैष्णव यांची संपत्ती 144 कोटींपेक्षा जास्त आहे. हरियाणामधून निवडून आलेले इंद्रजित सिंग राव यांची संपत्ती 121 कोटींपेक्षा जास्त आहे. तर महाराष्ट्रातून विजयी झालेले पियुष गोयल यांची संपत्ती 110 कोटींपेक्षा जास्त आहे. केंद्रीय मंत्रिमंडळातील 55 मंत्री कर्जबाजारी आहेत. यात 3 मंत्री सर्वाधिक कर्जदार आहेत. यामध्ये सर्वात श्रीमंत असलेले चंद्रशेखर पेम्मासानी यांची संपत्ती जरी 5705 कोटीहून अधिक असली तरी त्यांच्यावर 1000 कोटीहून जास्त कर्ज आहे. त्या खालोखाल HD Kumaraswamy यांची संपत्ती जरी 217 कोटी असली तरी त्यांचं देणं 82 कोटीहून अधिक आहे. तर कर्नाटकचे भाजप नेते V Somanna यांची संपत्ती 60 कोटीहून अधिक असली तरी त्यांच्यावर 22 कोटीहून अधिक कर्ज आहे. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.